मोदीखाना परिसरातील गवळी समाज सांस्कृतिक भवन उभारण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार सुनील तटकरे यांच्या विशेष निधीतून मिळालेल्या 50 लाखांच्या निधीअंतर्गत स्लॅब टाकणीचा भव्य शुभारंभ उत्साहात पार पडला. या प्रकल्पासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, नगरसेवक नागेश गायकवाड यांनी विशेष पुढाकार घेतला. शुभारंभ कार्यक्रमाला गवळी समाजाचे पदाधिकारी आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. या सांस्कृतिक भवनामुळे समाजातील बांधवांना कमी दरात कार्यक्रम आयोजित करण्याची सुविधा मिळणार असून समाजातील ऐक्य आणि सांस्कृतिक उपक्रमांना नवीन चालना मिळणार आहे. समाजाच्या वतीने किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांचे मनःपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले.
आज गवळी समाजाच्या सांस्कृतिक भवनाच्या स्लॅबच्या कामाच्या शुभारंभ प्रसंगी आज या ठिकाणी समाजाचे प्रमुख वैजनाथ अण्णा गवळी, मोहन फुले, नाना कलाकते, मारुती दिवटे, अमर नायकू, मयूर एमगोळी, मनोज उंचे, गणेश गडाप्पा, सुभाष दिवटे, निखिल उंचे आणि सर्व गवळी समाजातील बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने आज उपस्थित आहे. राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, खासदार तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब या दोघांच्या माध्यमातून सोलापूर शहरामध्ये गवळी समाज सांस्कृतिक भवन बांधण्यासाठी 50 लाख रुपये रकमेच्या निधीची तरतूद मी आणि माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड आम्हा दोघांच्याही विशेष प्रयत्नातून सोलापूर शहरात या ठिकाणी निधी उपलब्ध झाला आणि आज या ठिकाणी प्रत्यक्ष रूपात त्याचा शुभारंभ खासदार तटकरे साहेब सोलापूर दौऱ्यावर आल्यानंतर त्याचा शुभारंभ झाला होता आणि आज स्लॅबच्या कामाचं भूमिपूजन नारळ वढवून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि लवकरच या ठिकाणी गवळी समाजासाठी उत्कृष्ट असं चांगल्या पद्धतीचं सांस्कृतिक भवन या ठिकाणी उपलब्ध होणार आहे आणि या सांस्कृतिक भवनाच्या माध्यमातून समाजातील जे गोरगरजू आहेत त्या सर्वांना या भवनाचा उपयोग सामाजिक उपक्रम करण्यासाठी, विविध कार्यक्रम त्या ठिकाणी घेण्यासाठी होणार आहे. आणि मी मनस्वी अजितदादांचा आणि तटकरे साहेबांचा सोलापूरचा त्यांचा एक कार्यकर्ता म्हणून मनस्वी आभार व्यक्त करतो आणि गवळी समाजाने या ठिकाणी मोठ्या <clears throat> जनसमुदायाने या ठिकाणी उपस्थिती दाखवलं त्याबद्दल देखील गवळी समाजाचा देखील मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
पहिल्यापासून.
आज मोदी व गवळी समाजाला सांस्कृतिक भवनसाठी माननीय किसन भाऊ जाधव यांच्या अथक प्रयत्नातून 50 लाखाचा निधी जो उपलब्ध करून दिला, त्याबद्दल समस्त मोदी विभाग गवळी समाजातर्फे ते शतशः आभार. आज इथं नुसतं भूमिपूजनच नाही तर पायाभरणी होऊन देखील त्याच्या आज पहिल्या स्लॅबचं, पहिल्या मजल्याच्या स्लॅबचं इथं सुरुवात झालेली आहे. आणि भाऊंचं हे कर्तृत्व आहे की त्यांनी केवळ भूमिपूजनावर थांबत नाही तर ते पूर्णत्वास नेल्याशिवाय ते थांबत नाहीत. ही त्यांची कीर्ती आहे. म्हणून त्यांचा त्यांना मोदी विभाग गवळी समाजातर्फे शतशः धन्यवाद.
स्वर्गवासी विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान यांच्या वतीने यंदाच्या वर्षी सोलापूर शहर जिल्ह्यातील गोरगरीब गरजवंतांसाठी मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. सामुदायिक विवाहात संस्थेकडून दिल्या जाणाऱ्या वस्तू व सुविधा: वधूस लग्नाचे वस्त्र, शालू, मंगळसूत्र, जोडवी, तर वरास विवाहाकरता सफारी, हळदी पोशाख दिला जाईल. त्याचबरोबर हार, बाशिंग, तुरे, संसारोपयोगी भांडी, कपाट, आंतरपाट देण्यात येईल. वधूवर दोन्ही परिवाराकडील प्रत्येकी 100 पाहुण्यांना मोफत स्वादिष्ट भोजन दिले जाईल. तसेच सवाद्य मिरवणूक वरात आयोजकांकडून काढली जाईल. नाव नोंदणीची शेवटची तारीख 15 नोव्हेंबर. तरी सामुदायिक विवाह सोहळ्यात विवाह करू इच्छिणाऱ्या परिवाराने आमदार देवेंद्र राजेश कोठे संपर्क कार्यालय, नवी वेस पोलीस चौकीजवळ, मुरारजी पेठ येथे संपर्क साधावा. संपर्क क्रमांक 8055122233 आणि 9822611617, 9822611677.